नमस्कार. आपल्या अभिनयाची सगळ्यांनाच भुरळ पाडणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्रीचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. त्यांच्या अशा मृत्यूने मनोरंजन विश्वाची मोठी हानी झाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती ज्येष्ठ अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, इश्कजादे या चित्रपटात परिणीती चोप्राच्या आईची भूमिका साकारणारी ज्येष्ठ अभिनेत्री charu rohatgi हिचे निधन झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार रात्री उशिरापर्यंत शूटिंग करून घरी परतल्यानंतर आलेल्या तणावामुळे त्यांचे निधन झाले आहे. अनेकदा त्या रात्री 3पर्यंत शूटिंग करत असत. charu rohatgi यांनी प्रतिज्ञा, उतरन, त्रिदेविया यांसारख्या TV सिरियलमध्ये तर इश्कजादे, secondmarriage.com, 1920 London या चित्रपटात काम केले आहे. त्यांच्या अशा मृत्यूने मालिका विश्व व चित्रपटसृष्टीची मोठी हानी झाली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे charu rohatgi यांना भावपूर्ण श्रद्धांजली.